आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. चालत चालत ते दोघं बरेच दूरपर्यंत आले. उन्हाने दोघेही घामाघूम झाले होते. मध्येच त्यांना एक ज्यूस सेंटर दिसलं.
हे सूर्या, उसाचा रस पिणार काय? हा चल पिऊया,
सूर्या म्हणाला, कारण त्यालाही बरीच तहान लागली होती. तसे ते दोघेही त्या ज्यूस सेंटरमध्ये गेले.
हे भाऊ, मस्त दोन मोठे ग्लास उसाचा रस दे, ते पण मसाला मारून. शिवादा, कसलं ऊन आहे यार. आता उन्हाळ्यात ऊन नाही तर काय बर्फ पडेल होय?
शिवा पण तिथल्या पाण्याने स्वतःचा चेहरा धुवत म्हणाला. थंड पाण्याने तोंड धुतल्यावर त्याला थोडं बरं वाटलं.
अरे शिवादा, अरे ते पाणी टाकीतलंय आणि चांगलंय. हायजीनच्या गोष्टी तू मला नको सांगू हा. तू ना कधीच सुधारणार नाहीस. अरे यार, मला एक महत्वाचा कॉल करायचा होता, मी विसरलोच. तू पी तोपर्यंत मी आलोच,
असं म्हणत शिवाने खिशातला मोबाईल काढला आणि थोडा बाजूला गेला. दुपारचा 1 वाजून गेला होता. ते दोघे चालत बरंच दूरपर्यंत आले होते. उन्हाच्या झळा अगदी स्पष्टपणे दिसत होत्या. आजूबाजूला फक्त तुरळक 2-3च दुकानं होती.
नक्कीच तारा वहिनीला फोन करायचा विसरला असेल. बायकोचा धाक, दुसरं काय.
सूर्याने ऊसवाल्याकडून त्या रसाचे ग्लासेस घेतले.
किती पैसे झाले?
60 रुपये. सूर्याने पैसे दिले. थोड्याच वेळात फोन झाल्यानंतर शिवा पुन्हा तिथे आला.
काय रे, तू घेतला नाहीस का रस? अरे तुझीच वाट बघत होतो, हे घे,
असं म्हणत सूर्याने एक ग्लास त्यांच्यासमोर पकडला आणि एक स्वतःच्या हातात घेतला. मग दोघांनी पण चीअर्स केलं आणि घटाघटा करत तो उसाचा रस पोटात ढकलला.
रस पिऊन झाल्यानंतर त्या दोघांनी सुद्धा ग्लास खाली ठेवले. तर दोघांना पण आर्टिफिशियल मिशा आल्या होत्या. शिवा सूर्याकडे बघून हसत होता तर सूर्या शिवाकडे बघून. इकडे पाटील वाड्यात दुर्वा आल्यापासून रूम मध्ये तनफन करत होती. किती ऊन आहे बाहेर आणि तरीही इतकं दूर चालायला लावलंय त्यांना. शिस्त लावायचीच होती तर दुसरी काहीतरी शिक्षा द्यायची होती. आपल्या भावांसोबत कुणी असं वागतं का? हातातल्या बांगड्या काढत ती बडबड करत होती. तितक्यात सत्यजित रूम मध्ये आला.
एंजल, मी काही कामानिमित्त बाहेर जातोय. मला यायला उशीर होईल, वाट बघू नकोस.
पण तरी सुद्धा तिने त्याला सपशेल इग्नोर केलं.
एंजल, तुझ्याशी बोलतोय मी.
मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये. तुम्हाला जिकडे जायचंय तिकडे तुम्ही जाऊ शकता.
एंजल, मी जे काही करतो ते त्यांच्या भल्यासाठीच करतो.
तुम्हाला त्यांना शिस्त लावायचीच आहे तर खुशाल लावा, पण शिक्षा देताना एकदा त्यांचा विचार पण करत जा. तोंड पाहिलं होतं तुम्ही शिवाचं? तो कधीच कोणाचं ऐकत नाही, पण तुमचा एक शब्द सुद्धा खाली पडू देत नाही. तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा असं मानून चालतो, पण म्हणून तुम्ही काय याचा फायदा करून घेणार आहात का? मान्य आहे मला, मुलांना शिस्त लावणं गरजेचं असतं, पण एवढी कठोर शिक्षा? त्यात एक वेळ शिवा कसा बसा येईल, पण सूर्या, त्याचा विचार करून तर पोटात कसं तरी होतंय माझ्या. सवय नाहीये त्याला अशा उन्हाची. किती त्रास होत असेल त्या दोघांना. त्या दोघांच्या विचारानेच तिच्या डोळ्यात पाणी आलं. का कुणास ठाऊक, पण तिला एक वेगळीच फिलिंग जाणवत होती. त्या दोघांचे चेहरे सारखे सारखे डोळ्यासमोर येत होते. एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती. तो तिला समजवायला तिच्याजवळ जातच होता. तितक्यात त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. सुस्कारा सोडत त्याने फोन हातात घेतला आणि कानाला लावला.
पण समोरची व्यक्ती जे काही बोलली ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कट झालेला तो फोन त्याने घाईघाईने खिशात टाकला आणि शर्टच्या बाह्या वर फोल्ड करत तो बाहेर जायला निघाला. पण दरवाजापर्यंत पोहोचताच 2 सेकंदांसाठी त्याची पावलं जागेवर थांबली. तो वाऱ्याच्या वेगाने पुन्हा मागे आला.
एंजल, काहीही झालं तरी या घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही. अगदी मी मेलोय अशी खबर जरी तुला मिळाली तरी नाही. शपथ आहे तुला माझी.
असं म्हणत त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तो जवळजवळ पळतच बाहेर गेला. तिला मात्र तो काय बोलून गेला हे मेंदूपर्यंत पोहोचायला सुद्धा काही सेकंद लागले. पण जेव्हा ती भानावर आली तेव्हा मात्र तिला काळजात खूप खोलवर काहीतरी टोचल्यासारखं जाणवलं. तशी ती सुद्धा पळतच त्याच्या पाठोपाठ निघाली. पण ती खाली पोहोचण्याच्या आधीच त्याची गाडी गेटच्या बाहेर पडली होती. जीत! मोठ्याने ओरडत ती दरवाजाबाहेर पाऊल टाकतच होती. तितक्यात तिला त्याचे शब्द आठवले.
काहीही झालं तरी घराबाहेर पाऊल ठेवायचं नाही. अगदी मी मेलोय अशी खबर जरी मिळाली तरीही नाही.
हे वाक्य एखाद्या लाऊडस्पीकर सारखं तिच्या कानात घुमलं आणि तिचं बाहेर पडणारं पाऊल पुन्हा दाराच्या आत आलं. इकडे वाऱ्याच्या वेगाने त्याची गाडी भर दुपारची रस्त्यावर पळत होती. तो पटापट सगळ्यांना फोन फिरवत होता. आज पहिल्यांदाच त्याला त्याच्या निर्णयाचा पश्चाताप होत होता. तो माणूस इतका मास्टरमाइंड निघेल याचा त्याने विचार सुद्धा केला नव्हता. जिथे त्याने पाटलांच्या तिन्ही सुनांच्या बाबतीत काटेकोरपणे सेफ्टी ठेवली होती, तिथे तो नेमका शिवा आणि सूर्याच्या बाबतीत गाफील राहिला होता आणि याच संधीचा फायदा त्या माणसाने घेऊन डाव साधला होता. शिवा आणि सूर्या गायब झालेत हे ऐकल्यानंतर अर्धा जीव गेल्यासारखं त्याला वाटलं.
पण आता कमजोर पडून चालणार नव्हतं. तो त्याच्या भावांना काहीही होऊ देऊ शकणार नव्हता, कारण ते दोघे त्याचा जीव होते. सगळ्यांना फोन लावून झाले तसे त्याने पाठीमागे रेलत डोळे मिटले. डोळे मिटताच त्याच्या डोळ्यांसमोर त्या दोघांचे चेहरे आले आणि पहाडासारखा पूर्ण घरासमोर तटस्थ उभ्या राहणाऱ्या त्या माणसाच्या दोन्ही डोळ्यातून पाणी वाहायला सुरुवात झाली.
I am sorry, I am extremely sorry, but I promise तुमचा भाई तुम्हाला शोधून काढेलच.
तो मनातच त्यांची माफी मागत म्हणाला. इकडे दुर्वाचा मात्र आता श्वास गुदमरू लागला होता. त्या घरात जणू उभं वारं सुटलं होतं. काहीतरी अघटित घडतंय याची तिला चाहूल लागली होती. काही वेळानंतर ती भानावर आली आणि लगेच पुन्हा वाऱ्याच्या वेगाने रूम मध्ये पळत आली. आत येताच तिने पहिला तिचा मोबाईल हातात घेतला आणि शिवाला फोन केला. पण त्याचा फोन बंद होता. मग तिने सूर्याला कॉल केला तर त्याचाही फोन बंद लागत होता. म्हणजे म्हणजे माझी भीती खरी होती. त्या दोघांना नक्कीच काहीतरी झालंय. हा विचार येताच तिच्या हातातून फोन गळून पडला आणि ती मटकन फरशीवर खाली बसली. इकडे सत्यजित त्याच्या गोडाऊनवर पोहोचला. गाडी थांबताच तो वाऱ्याच्या वेगाने पळत आत आला.
भाऊ, आतल्या रूमचे कॅमेरे चालू करा. दिग्या, लवकर आवर.
तो गरजला आणि ताड ताड पावलं टाकत आत जाऊ लागला. अगदी काहीच क्षणात तो विन्याच्या खोलीत पोहोचला. कालपासून दोघांनाही वेगवेगळ्या रूममध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यांच्यावर उंदीर थेरपी सुरू होती. सत्यजितने इशारा करताच विन्याला तिथून बाहेर काढण्यात आलं आणि दुसऱ्या खोलीत नेण्यात आलं. 24 तासाच्या टॉर्चरमुळे तो अगदी गळून गेला होता.
पाणी मारायच्या थोबाडावर.
सत्यजित रागातच ओरडला. तसं एका माणसाने बादलीभर पाणी त्याच्या अंगावर खाली केलं. थंड गार पाणी अंगावर पडताच तो दचकून शुद्धीवर आला.
नाही नाही, नको, बास झालं आता. आता सहन नाही व्हायचं, सोडा मला.
डोळे उघडताच तो बरळू लागला. त्याला अजूनही उंदीर आपल्या सर्वांगावर फिरत असल्याचा भास होत होता. त्यांचा तो उग्र वास प्रत्येक श्वासासोबत त्याच्या पूर्ण अंगात भिनला होता. तो शुद्धीवर येताच सत्यजित पुढे झाला आणि त्याने रागातच त्याचे केस पकडून त्याची मान वर केली.
पहिला आणि शेवटचा प्रश्न. यानंतर मी एकही प्रश्न विचारणार नाही, कारण उत्तर देण्यासाठी तू जिवंतच राहणार नाहीस. सांगतो, सगळं सांगतो, पण मला परत त्या खोलीत काही सोडू नका. कोण करतंय हे सगळं आणि कोणासाठी काम करतोस तू?
सत्यजितने पहिला प्रश्न केला. त्या रूम मधले कॅमेरे सुरू झाले होते. त्यासोबत त्याचं व्हिडिओ शूट पण केलं जात होतं, जेणेकरून तो जे काही बोलतोय त्यातली एकही गोष्ट मिस होऊ नये.
मृत्युंजय, मृत्युंजय शिर्के पाटील उर्फ भैया साहेब. मृत्युंजय? कोण मृत्युंजय आणि कसली दुश्मनी काढतोय तो आमच्या बरोबर?
नक्की काय झालं होतं मला माहित नाही, पण तुमच्या वडिलांमुळे भैयासाहेबांची बहीण मेली आणि त्यानंतर त्यांची गरोदर बायको बी मेली. त्याचाच बदला घेतोय भैयासाहेब. शपथ घेतली हाय त्यांनी की पाटलाचा वारीस कधी बी जन्माला येणार नाही म्हणून, आणि म्हणूनच तुमच्या बायकोला मारायचा कट रचतायत ते. आप्पांचा काय संबंध या सगळ्याशी? मी शपथ घेऊन सांगतो, मला एवढंच माहित आहे. तेव्हा नक्की काय झालं होतं आम्हाला बी माहित नाही. आम्ही फक्त त्यांनी जे सांगितलंय तेवढं केलंय, बाकी आम्हाला खरंच काय बी माहित नाही.
तो म्हणाला. तसंच सत्यजितने खूप जोरात त्याच्या खुर्चीला लाथ मारली. त्याचा वार इतका भयानक होता की तो माणूस खुर्ची सहित मागे फेकला गेला. आधीच तो अर्धमेल्या अवस्थेत होता. सत्यजितचा वार त्याला सहनच झाला नाही. तसा तो पुन्हा बेशुद्ध पडला.
He is truly a mastermind. खूप भयानक चाल खेळलाय तो, पण त्याला हे माहित नाहीये की बदला हा कधी निर्दोष माणसांना मारून पूर्ण होत नसतो. तुला तर मी पाताळातून सुद्धा शोधून काढेल रे मृत्युंजय शिर्के पाटील. तयार राहा, हा सत्यजित पाटील येतोय तुझी तिरडी बांधायला. दिग्या, माझा लॅपटॉप आण आणि याला पुन्हा शुद्धीत आणा, आणि तो भैयासाहेब नेमका कुठे राहतो ते पण विचारा.
असं म्हणत सत्यजित त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. काही वेळातच त्याचा लॅपटॉप त्याच्या समोर होता. त्याने विना विलंब त्याचा लॅपटॉप सुरू केला आणि शिवा आणि सूर्याला ट्रॅक करण्याचा प्रयत्न करू लागला. चेक केल्यानंतर त्याला समजलं की शिवाचा शेवटचा कॉल हा घरापासून 2.5 किलोमीटरच्या डिस्टन्सवर झालाय. सत्यजितने लगेच मॅप ओपन केला आणि तो एक्झॅक्ट एरिया ट्रॅक केला. त्याची माणसं ऑलरेडी कामाला लागली होती. दोघांचीही शोध मोहीम सुरू झाली होती. शिवाय पाटीलवाड्याची सिक्युरिटी पण त्याने वाढवली होती. आता जोपर्यंत सत्याची ऑर्डर येत नाही तोपर्यंत घरातल्यांनी जरी बाहेर जाण्याची इच्छा व्यक्त केली तरीही कोणी पाटीलवाड्याबाहेर जाऊ शकत नव्हतं.
सत्यजितने तिथला मॅप चेक केला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तिथे फक्त काही तुरळक दुकान आहेत आणि त्यानंतर पाठी काही अंतरावर दोन टेकड्या आहेत आणि त्याच्या पलीकडे घनदाट जंगल आहे.
येस, त्याची एवढी हिंमत नाही की तो त्या दोघांना पुन्हा शहरात घेऊन येईल. तो नक्कीच त्या दिशेला गेलाय.
असं म्हणत त्याने लगेच त्याचा मोबाईल काढला आणि त्याच्या माणसांना त्या दिशेला पाठवलं. फोन झाल्यानंतर त्याने मोबाईल बाजूला ठेवला.
हाव, नेमका कसा घेऊन गेला तो त्या दोघांना? एक वेळ सूर्याचं मी समजूही शकतो, पण शिवा, त्याला उचलणं एवढं सोपं नाहीये. नक्कीच काहीतरी गनिमी कावा खेळलाय तो.
असं म्हणत त्याने त्याचं डोकं दोन्ही हातात गच्च पकडलं.
अप्पा, आता फक्त अप्पाच सांगू शकतात की कोण आहे हा मृत्युंजय शिर्के पाटील. मी तर याचं नाव पहिल्यांदाच ऐकतोय.
तो त्याच्या जागेवरून उठत म्हणाला. इकडे अप्पा त्यांच्या खोलीत पुस्तक वाचत बसले होते. तितक्यात त्यांना पूर्ण खोलीत हळूहळू धूर येतोय असं जाणवलं. तसं त्यांनी आजूबाजूला पाहिलं.
कसला धूर आहे हा?
त्यांनी मान उंचावत खिडकी बाहेर पाहिलं आणि त्यांचे डोळेच मोठे झाले, कारण जवळच असलेल्या शेतातल्या उसाने पेट घेतला होता. ते पाहताच त्यांनी लगेच हातातलं पुस्तक खाली टाकलं आणि व्हीलचेअरचं बटन दाबत ते बाहेर आले. तर बाहेर बरीच गडबड सुरू होती. सिक्युरिटीतली काही माणसं आता आग विझवायला गेली होती. उसाच्या जवळच असलेला सुकलेला गहू भराभर पेटत चालला होता. आगीला कंट्रोल करणं अवघड दिसत होतं. तसं त्यातल्या एकाने फायर ब्रिगेडला फोन करून बोलावून घेतलं.
संपत, अरे कसं झालंय हे सगळं? माहित नाही रे, पण तू घरातच थांब, मी बघूनच आलो.
असं म्हणत संपत काका पळतच बाहेर गेले. वर्षभराची मेहनत डोळ्यांसमोर पेटताना ते पाहत होते. शेती म्हणजे त्यांचा जीव की प्राण होता, त्यामुळे त्यांचाही जीव तिळतिळ तुटत होता. वाड्यात पण धुराचं बरंच साम्राज्य पसरलं होतं. अप्पांना दम्याचा त्रास असल्यामुळे त्यांना आता श्वास घ्यायला तकलीफ सुरू झाली. ते मोठमोठ्याने श्वास घेत स्वतःला सावरत होते. बाहेर प्रचंड आरडाओरडा सुरू होता.
अरे देवा, काय घडलंय हे? कोणीतरी तो मागचा दरवाजा बंद करा. कोणी उघडला त्यो?
अक्कासाहेब ओरडतच हॉलमध्ये येत म्हणाले. पण तोपर्यंत वाड्यात बराच धूर पसरला होता. सगळं अस्पष्ट दिसत होतं. दुर्वाला आरडाओरडा ऐकू आला. तशी ती पण भानावर आली. तिने काचेतून बाहेर पाहिलं तर तिचे डोळे भीतीने मोठे झाले. वाड्यापासून काही अंतरावर असलेला ऊस आणि गहू आगींच्या ज्वालांमध्ये जळत होते. माणसं ती आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, पण ती इतकी भडकली होती की तिला कंट्रोल करणं कुणाच्याही हातात नव्हतं. फायर ब्रिगेड येईपर्यंत सगळ्याची राख होणार हे तर निश्चित होतं. भानावर येताच तिला आठवलं की घरात अप्पा आणि अक्का सुद्धा आहेत आणि अप्पांना दम्याचा त्रास आहे. तशी ती वाऱ्याच्या वेगाने पळतच बाहेर आली. खालचा धूर बघून आता तिला अजूनच भीती वाटू लागली. वरची खिडकी बंद असल्यामुळे वर काही वाटलं नव्हतं, पण खाली पूर्ण घरात धूरच धूर झाला होता. काहीच दिसत नव्हतं. दुर्वा, ही वेळ घाबरण्याची नाहीये तर सगळ्यांना सावरण्याची आहे. सत्यजित बहुतेक त्या दोघांना शोधायलाच गेलेत आणि हे नक्कीच त्या माणसाचं काम आहे. आता या घराकडे तुलाच लक्ष द्यायचंय. अप्पा, आधी अप्पांना वाचवायला हवं, ती स्वतःशीच म्हणाली आणि साडीचा पदर कमरेला खोचत ती कडेला पकडत हळूहळू पायऱ्या उतरू लागली. कारण तिला फक्त स्वतःचाच नाही तर घरातल्यांचा सुद्धा जीव वाचवायचा होता.
त्यामुळे आधी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे हे ती जाणून होती. कशी बशी ती खाली आली आणि तिने जोरजोरात अक्का आणि अप्पांना आवाज द्यायला सुरुवात केली. शीला मावशी, गणू काका, कुठे आहात सगळे? कुणी आवाज का देत नाहीये? ती पदर तोंडाला लावून सगळ्यांना आवाज देत होती, कारण तिला काहीही दिसत नव्हतं आणि कोणी तिला परत आवाज सुद्धा देत नव्हतं. इकडे पुण्याला सर.
हा तारा बोल.
जय म्हणाला, सर मी ना सर्दीने जाम आहे. मला वाटलं होतं की मी कसाबसा आजचा दिवस काढून नेईन, पण मला अजिबात ठीक वाटत नाहीये. मी प्लीज घरी गेले तर चालेल का?
अगं हो चालेल. आणि आजारी होतीस तर यायची काय गरज होती? सिक लीव्ह घ्यायची ना.
सर ते आज महत्वाची मीटिंग होती ना, त्यामुळे येणं गरजेचं होतं. आता मीटिंग झालीये.
बर ठीक आहे, तू जाऊ शकतेस. व्यवस्थित जाशील ना, की कोणाला पाठवू तुझ्यासोबत?
नाही सर, मी जाईन.
Okay then, take care.
जयने परमिशन दिली तशी तारा तिच्या केबिनमध्ये आली. तिने तिचं सगळं सामान आवरलं आणि खाली आली. तिने पर्स गाडीत टाकली आणि ती ड्रायव्हिंग सीटवर बसली. काय होतंय मला हे? सर्दी तर याआधी पण कित्येक वेळा झालीये, पण इतकी हुरहुर का वाटते? कशातच लक्ष लागत नाहीये. ती स्टेअरिंगवर डोकं टेकवत म्हणाली. सकाळपर्यंत तिला ठीक वाटत होतं, म्हणूनच ती ऑफिसला आली होती. पण अचानक लंच नंतर तिला एकदम वेगळंच फील होऊ लागलं. काहीतरी हातातून सुटून जातंय असं प्रकर्षाने जाणवत होतं. डोकं प्रचंड दुखायला सुरुवात झाली होती.
शिवला कॉल करून बघते, त्यांच्याशी बोललं की मला बरं वाटेल, असं म्हणत तिने लगेच पर्समधून फोन काढला आणि त्याला कॉल लावला. पण त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. तारा, वेडी आहेस का ग तू? अगं आज ते राधाच्या घरी जाणार होते म्हणून कदाचित फोन बंद करून ठेवला असेल, तिने स्वतःला समजवलं. पण तरीही का कुणास ठाऊक, मनाची हुरहुर काही केल्या थांबत नव्हती. शेवटी नाईलाजाने तिने पुन्हा फोन पर्समध्ये टाकला आणि गाडी स्टार्ट करून ती घरी जायला निघाली.